नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, कंत्राटी शिक्षक भरती संदर्भातील महत्त्वाचे अपडेट आलेले आहे आणि जाहिरात येणे सुरू झालेले आहे आणि एका जिल्ह्याच्या जाहिरातीचा फॉर्म सुद्धा आपण या ठिकाणी दाखवणार आहे आणि तो नेमका कसा भरायचा तेही आपण सांगणार आहे. त्याचबरोबर अजून दोन जिल्ह्याच्या Add आलेल्या आहे, परंतु त्यांचं परिपत्रक मात्र आपल्यापर्यंत आलेलं नाही. तर ते जिल्हे कोणते आहे त्याचे नाव मी शेवटी सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, नॉलेजेबल आहे, तो पूर्ण बघा, तरच आपल्याला ही जाहिरात कशी असते आणि फॉर्म कसा भरायचा आणि याची माहिती आपणास मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर कंत्राटी शिक्षक भरती संदर्भातील जे काही नवीन अपडेट येणार आहे तर त्याची तात्काळ माहिती आपल्यापर्यंत पोहोचून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि, आणि बघूया ती जाहिरात. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला दिसून येईल की जिल्हा परिषद बुलढाणा शिक्षण विभाग प्राथमिक यांची ही जाहिरात आलेली आहे आणि नऊ सप्टेंबरचे हे परिपत्रक आहे. आणि यामध्ये जे काही परिपत्रक बघा या ठिकाणी, गट शिक्षणाधिकारी पंचायत समिती जिल्हा परिषद बुलढाणा, आणि याचा जो विषय आहे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या वीस व वीस पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत सेवानिवृत्त शिक्षक D.Ed B.Ed अर्हताधारक उमेदवार निव्वळ कंत्राटी तत्वावर नियुक्ती करण्याबाबत. तर अशा प्रकारे बघा, जिल्हा परिषदेचं जे काही प्राथमिक शिक्षण विभाग आहे तर त्यांचं हे परिपत्रक आलेलं आहे आणि या परिपत्रकामध्ये ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जागा आहे तर त्यामधील वीस किंवा वीस पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या ज्या काही शाळा आहे तर त्यामधील जे काही शिक्षक आहे तर ते भरण्यासाठी या ठिकाणी ही जाहिरात आलेली आहे. तर या जाहिरातीमध्ये नेमकं काय आहे ते पुढे बघूया आपण, आणि त्यालाच लागून फॉर्म पण आहे आणि बुलढाणा जिल्ह्यातील जे काही कॅन्डिडेट आहे तर त्यांच्यासाठी हा फॉर्म सुद्धा उपलब्ध होईल. परंतु त्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे तर त्याला क्लिक करा आणि जॉईन व्हा, कारण तिथेच मी या संदर्भातले सगळे परिपत्रक, जी आर, शासनाचे विविध जी आर, विविध योजना यांची माहिती देत असतो आणि परिपत्रक अपलोड करत असतो. त्यानंतर पुढे बघूया मित्रांनो, उपरोक्त संदर्भांकित विषयान्वये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या वीस व वीस पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत सेवानिवृत्त शिक्षक D.Ed B.Ed अर्हताधारक उमेदवार निव्वळ कंत्राटी तत्वावर करणे बा-, भरणेबाबत संदर्भीय शासन निर्णयानुसार कळवण्यात आले आहे. तर बघा या ठिकाणी म्हटलेलं आहे की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या काही शाळा आहे ज्यामध्ये वीस किंवा वीस पेक्षा कमी पटसंख्या आहे तर अशा शाळेत D.Ed B.Ed व निवृत्त शिक्षक यांची निव्वळ कंत्राटी तत्वावर भरती करण्यासंदर्भातील शासन निर्णय झालेला आहे.
शासन निर्णयातील अटी व शर्तीनुसार संबंधिताची माहिती दिलेल्या विहित नमुन्यात आपल्या स्तरावर दिनांक बघा तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या सायंकाळी पाच वाजेपर्यंत जमा करून दिनांक अठरा सप्टेंबरला सकाळी बारा वाजेपर्यंत प्राथमिक आस्थापना दोन वरती खास दूतामार्फत सादर करण्यात यावी. सदर कामा सदर कामास प्राधान्य देण्यात यावे. तर अशा प्रकारचा जो काही फॉर्म भरायचा आहे तर तो तेरा सप्टेंबर पर्यंत भरायचा आहे आणि खास दूतापर्यंत अठरा सप्टेंबर पर्यंत तो बारा वाजेपर्यंत प्राथमिक आस्थापना विभागामध्ये तो जमा करायचा आहे असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. त्यानंतर सोबत विहित नमुना, अर्जाचा नमुना कसा असणार आहे ते पण खाली दिलेला आहे. आणि या ठिकाणी बघा शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद बुलढाणा. तर अशा प्रकारचे हे परिपत्रक आहे आणि प्रत्येक जिल्ह्याचं परिपत्रक हे असंच असणार आहे. याच्यामध्ये फक्त दिनांक, वेळ यामध्ये बदल होऊ शकतो, परंतु जवळपास असंच असणार आहे. त्यानंतर पुढे बघूया आपण नेमका फॉर्म कसा आहे. आता सुरुवातीला जे आहे तर ते सेवानिवृत्त शिक्षकासाठीचा फॉर्म आहे, तर तो आपण या ठिकाणी बघणार नाही, आपल्याला D.Ed B.Ed धारकांसाठी बघायचा आहे. असे दोन फॉर्म आहे या ठिकाणी. आणि बघा या ठिकाणी आपल्याला दिसून येईल की D.Ed B.Ed अर्हता धारक विनंती अर्ज. तर मित्रांनो हा अर्ज अतिशय सोपा असा अर्ज आहे आणि त्याच्यासोबत असणारा फॉर्म पण अगदी सोपा आहे. तर बघा यांच्या नावाने अर्ज करायचा आहे तो मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद बुलढाणा. विषय टाकायचा आहे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या वीस वीस पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत सेवानिवृत्त शिक्षक D.Ed B.Ed अर्हताधारक उमेदवार निव्वळ कंत्राटी तत्वावर नियुक्ती करण्याबाबत. अर्जदाराचे नाव या ठिकाणी आपलं नाव टाकायचं आहे. त्यानंतर महोदय, मी विनंतीपूर्वक अर्ज सादर करतो की मी D.Ed B.Ed अर्हताधारक उमेदवार असून माझी माहिती खालीलप्रमाणे आहे. तर नेमकं आता पुढची माहिती काय आहे तर ते बघूया आपण. तर बघा या ठिकाणी अर्जदाराचे नाव, इथं आपलं पूर्ण नाव टाकायचं आहे आणि दहावीच्या मार्कशीटवर जे नाव आहे तेच नाव आपल्याला या ठिकाणी टाकायचं आहे, हे लक्षात घ्या. त्यानंतर या ठिकाणी वय काय आहे ते टाकायचं आहे. त्यानंतर संपूर्ण मूळ पत्ता टाका, with phone number, email I D सुद्धा यामध्ये टाका. म्हणजे होऊ शकते आपल्याला जर याचं लिखित लेटर आलं नसेल तर आपल्या ईमेलवर येईल किंवा आपल्याला फोन येईल, म्हणून फोन नंबर आणि ईमेल I D टाकायला विसरू नका ॲड्रेसमध्ये. त्यानंतर जन्म दिनांक टाका या ठिकाणी. त्यानंतर शैक्षणिक अर्थ अर्थातच हायर एज्युकेशन असेल तर चांगलीच गोष्ट आहे, तरी पण आपलं अगदी दहावी, बारावी, D.Ed, B.Ed, त्यानंतर यू जी, पी जी जे काही झालेलं असेल तर ते सगळी अर्थ या ठिकाणी टाका. त्यानंतर उत्तीर्ण वर्ष, कोणत्या वर्षी उत्तीर्ण झालेले आहे. त्यानंतर व्यावसायिक अर्थ, अर्थात व्यावसायिक अर्थामध्ये D.Ed किंवा B.Ed झालेलं असेल तर तेच टाकायचं आहे आपल्याला आणि त्याचं उत्तीर्ण वर्ष टाकायचं आहे आपल्याला, म्हणजे कधी आपण पास झालेलो आहे ते. त्यानंतर पाहिजे असलेली पंचायत समिती, आता नेमकं कोणत्या पंचायत समितीमध्ये आपल्याला जॉब पाहिजे आहे तर ती पंचायत समिती टाकायची आहे.
प्रत्येक जिल्ह्यात खूप साऱ्या पंचायत समिती आहे, त्यानुसार आपल्याला असं वाटतं की आपल्या जवळची जी काही पंचायत समिती आहे तर ही आहे, म्हणजे त्या पंचायत समितीचे नाव या ठिकाणी टाकायचे आहे. एक टाकू शकता, दोन टाकू शकता किंवा तीनही टाकू शकता आपण या ठिकाणी, किंवा तीन पेक्षा जास्तही टाकू शकता. तर अशा प्रकारे पंचायत समितीचे नाव आपल्याला या ठिकाणी संदर्भासाठी टाकायचे आहे. त्यानंतर अर्जदाराचे नाव या ठिकाणी टाकायचं आहे, स्वाक्षरी करायची आहे. ते केल्यानंतर मित्रांनो सोबत सर्व शैक्षणिक कागदपत्रे व व्यावसायिक कागदपत्रे साक्षांकित प्रती जोडाव्यात. जे काही सगळे शैक्षणिक कागदपत्रे आहे तर ते या ठिकाणी जोडायचे आहे आणि त्या जोडल्यानंतर प्रत्येक झेरॉक्स कॉपीवर आपल्या आपली स्वाक्षरी खाली असावी, अटेस्ट सेल्फ अटेस्टेड केल्याची स्वाक्षरी त्या ठिकाणी असावी. तर हे सगळं करा आणि त्यानंतर हा जो अर्ज आहे परिपूर्ण भरून स्वदूतामार्फत म्हणजे स्वतः जाऊन आपल्याला तो या ठिकाणी जो ॲड्रेस सांगितलेला आहे प्राथमिक आस्थापना दोन वरती, म्हणजे या ठिकाणी शिक्षण अधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद बुलढाणा, तर या ठिकाणी आपल्याला हा अर्ज पूर्णपणे भरून तो त्या ठिकाणी जमा करायचा आहे. तर अशाच प्रकारचे परिपत्रक प्रत्येक जिल्ह्यासाठी येणार आहे. आणि मित्रांनो आता आपल्याला सांगतो की नेमके कोणत्या जिल्ह्याचे परिपत्रक आलेले आहे. तर यामध्ये यवतमाळ जिल्ह्यासाठीचं परिपत्रक नेमकं तेरा तारखेला आलेलं आहे, म्हणजे दोन दिवसापूर्वीचं आलेलं आहे. त्याचबरोबर एक ठाणे जिल्हा परिषदचंही परिपत्रक आलेलं आहे, परंतु ते परिपत्रक अजूनपर्यंत आपल्याकडे कोणी शेअर केलेलं नाही आपल्या सबस्क्रायबरपैकी. तरी पण ते परिपत्रक किंवा इतर जिल्ह्याचे जसे जसे परिपत्रक येतील तसे तसे आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्यापर्यंत पोहोचवणार आहे आणि त्यासाठी आपली मदत लागणार आहे. कारण हे जे परिपत्रक किंवा ॲड येणार आहे तर त्या ॲड स्थानिक वृत्तपत्रामध्ये येणार. तुमचा जो काही जिल्हा आहे त्या जिल्ह्याचे जे काही स्थानिक वृत्तपत्र आहे तर त्याच्यामध्ये त्या जाहिराती येणार आहे. तर त्यामुळे जिल्ह्यात चालणारं जे काही लोकल न्यूजपेपर आहे तर तो थोडा पाहत चला, लक्ष देत चला, कारण त्याच्यामध्ये या अशा प्रकारच्या जाहिराती जिल्हा परिषदच्या येणार आहे. तर मित्रांनो यामागे एकच हेतू आहे की प्रत्येकाला जॉब मिळावा. जे D.Ed B.Ed अर्धाधारक कॅन्डिडेट आहे तर त्यांचं खूप मोठं नुकसान होत आहे त्याच्यामुळे, आणि वय वाढत चाललेलं आहे, त्यामुळे त्यांना सुद्धा जॉब मिळावा जेणेकरून त्यांना एखादा आर्थिक सोर्स निर्माण होऊ शकेल. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.